बच्चूभाऊ कडू कडू यांनी जे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी उभं केलं, त्याचा दुसरा टप्पा म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ता रोको किंवा चक्काजाम आंदोलन सुरू आहे. त्या चक्काजाम आंदोलनाच्या निमित्तानं आपण लातूर जिल्ह्यातील सर्व पक्ष असतील, संघटना असतील, या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. खरं तर आपल्याला ज्यावेळेस बच्चूभाऊंनी आंदोलन सुरू केलं त्यावेळेस असं वाटलं होतं की सरकारला जाग येईल, ताबडतोब कर्जमाफीची घोषणा सरकार करील. कारण आपल्याला सर्वांना माहित आहे की निवडणुकीच्या अगोदर यांनी सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार, परंतु त्यांचा मतलब साधला गेला, त्यांचं सरकार आलं आणि ते आपल्याला विसरून गेले. खरं सांगायचं झालं तर ते लोक असे आहेत, फक्त मतदान करण्यापुरतं जिवंत राहा, पुढे मेलात तरी हरकत नाही, अशा पद्धतीची वृत्ती कुठेतरी या सरकारमधल्या लोकांची आहे. आणि म्हणून मला खरोखर या ठिकाणी सर्व पक्ष संघटना आणि खास करून शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन करायचंय की आज सगळेजण शेतकऱ्यांची एकजूट होत नाही, परंतु आज ही एकजूट होताना आपल्याला दिसते. आणि इथून पुढे तुम्हाला सांगतो, म्हणल्यासारखं जर आपण खर्च काढला तर पकडून दोन तीन हजार रुपयाची वेळ आलेली आहे. आणि मग जर तुम्ही शेतकऱ्याला शेतीमालाला भाव देणार नाही, दुसऱ्या बाजूला आम्हाला चोवीस तास लाईट देणार नाही, विमा ज्या लोकांचं नुकसान झालं त्यांना विमा नाही, ज्यांना नुकसान नाही त्याला थोडा बहुत विमा, म्हणजे अशा पद्धतीचं चुकीचं धोरण, एक रुपयातला विमा बंद केलाय. जवळपास सव्वा कोटी लोकांनी विमा भरला होता गेल्या वेळेस, यावेळेस तीस लाखाच्या पुढे संख्या जायला तयार नाही. आज तुम्ही एक लक्षात घ्या, साडे अकराशे अकराशे साठ रुपये विम्याचा हप्ता आणला. जर समजा आता माझ्या रेणापूर तालुक्याचं जर आपण काढलं तर बावन्न हजार हेक्टर जमीन आहे, लातूरला एक लाख हेक्टरच्या आसपास जमीन आहे लातूर तालुक्याची. तर ह्या दोन तालुक्याचा जर आपण काढला हिशोब, दीड लाख हेक्टरचे अकरा साडे अकराशे साठ प्रमाणे किती पैसे आपले चालले विचार करा. कुणाच्या देशात चालले? त्या कंपनीच्या.
ज्या प्रायव्हेट कंपनी आणल्या त्या कधी आपल्या आपल्याला विमा देण्यासाठी त्यांनी काम केले. त्यांना स्वतःला नफा कसा मिळेल यासाठी त्या विमा कंपन्या काम करतायत. परंतु ह्यांनीच चालू केली योजना एक रुपयात पीक विमा, पुन्हा ह्यांनीच बंद केली. अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका म्हणजे शेतकऱ्याला वाऱ्यावरती सोडण्याची एक प्रकारे भूमिका या लोकांनी घेतलेली आहे. हमी भाव, सोयाबीनचा भाव तुम्ही बघितलाय, हमी भाव किती आहे? पाच हजार दोनशेच्या आसपास हमी भाव आलाय. ज्यावेळेस दोन हजार तीन ला तेराला तुम्हाला आठवत असेल, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस त्यावेळेस विरोधी पक्षात होते. देवेंद्र फडणवीसाचा त्यावेळेचा क्लिप आता आता पण आहेत आपल्याकडे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं सोयाबीनला पाच हजार रुपये त्यावेळेस भाव होता दोन हजार तेराला. आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीस पूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी फिरले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की सोयाबीनला आठ हजार रुपये भाव पाहिजे तर सोयाबीन परवडतंय. आता दोन हजार पंचवीस आहे, बारा वर्षानंतर सोयाबीनचं ह्यांचं सरकार आहे, भाव काय? एकही शब्द बोलायला तयार नाही, एकदाही बोलले नाही. कापसाला भाव मिळायला तयार नाही, ऊसाला एफ आर पी प्रमाणे भाव मिळायला तयार नाही, रिकव्हरी चोरी, काटामारी, हजार भानगडी. पश्चिम महाराष्ट्रात आपल्यापेक्षा चार पाचशे रुपयाने तिकडे भाव जास्त मिळतो. आमचा तो पन्नेश्वर कारखाना, आदरणीय मुंडे साहेब संघर्ष नेते, त्यांच्या कन्येनं तो विकलाय.
जाऊन येतो जरा. चलते आता एक दोन घंटे चालतंय. राजभाऊला फोन करणार.
शेतकरी शेतकऱ्याचे शेअर्स लॅप्स झाले म्हणले, सगळे शेअर्स लॅप्स. असे कसे लॅप्स? तीन कोटी रुपये शेतकऱ्याचे थकीत बिलाचे पैसे ते द्यायला तयार नाही. तर नमिता मुंदडा आमदार त्याही सत्ताधारी आमदार आहेत. म्हणजे याचा अर्थ काय? ह्यांना काही देणं घेणं नाही. आणि कृषी मंत्री कशात गुंतलाय? रम्मी खेळण्यात.
शाळेत गेला का?
ह्यांना लाजा वाटलं पाहिजे. तर कितीदा काय काय बोलले तो माणूस, एक मिनिटात हा हाकलून दिलं. ते महिला आहेत म्हणून बोलत नाही, त्याला लाज घालून हाकलून दिलं पाहिजे. कसं काय बोलू शकतात असं? भिकारडे शेतकरी काय काय बोललेत मागं. असला कृषी मंत्री असतो? एक तरी शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घेतला काय कृषी मंत्र्यानं? आणि अशा लोक पद्धतीच्या लोकांचं सरकार चालू आहे. परवा आपले विजयकुमार गाडगे पाटील त्यांच्यावर हल्ला केला, म्हणजे कशाची मस्ती आहे तुम्हाला? फक्त आणि फक्त सत्तेची मस्ती आहे, सत्तेचा माज आहे. परंतु मी या सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छितोय, आता शेतकरी एकवटलाय, मस्ती बिस्ती आमच्या पुढे चालणार नाही. आमची जर मस्ती आम्ही दाखवायला चालू केली, हातात रुमणे घेऊन जर रस्त्यावर उतरलो, सळो की पळो करून सोडू, सळो की पळो करून. कारण ह्या लोकांना प्रेमाची जर भाषा कळत नसेल तर आमची वेगळी स्टाईल आहे, आमची मनसे स्टाईल आहे.
बच्चू भाऊची सुद्धा आमची स्टाईल आहे, म्हणजे आपल्या सगळ्याच्या स्टाईल आपण जर आपल्या अवकातीवर उतरलो, अवकातीवर म्हणजे शेतकऱ्याच्या आपल्या अवकातीवर ओरिजिनल, ह्याला दाखवून देऊ आपण. काय झालं तुम्ही एक लक्षात घ्या, आपण जाती जातीमध्ये पक्ष पक्षामध्ये विभागलो चाललो. प्रहार जनशक्तीचं आंदोलन आहे, मनसेवाल्यांनी कशाला जायचं बाबा, काय बंद पडलंय, अशा कुठेतरी भूमिका व्हायला. परंतु माझं स्पष्ट या ठिकाणी म्हणलं म्हणणं आहे आपल्या सगळ्यांना, ज्या ज्या ठिकाणी शेतकरी हिताचा विषय असेल, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय द्यायचा विषय असेल, त्या त्या वेळेस आपण लातूरमध्ये किमान प्रथा पाडूया. त्या त्यावेळेस आपण सगळ्यांनी आपले पक्ष बिक्ष सगळे बाजूला ठेवून एकत्र यायचे, त्या पद्धतीने काम आपल्याला उभं करायचे. तर आणि तर हे लोक आपल्या पुढे झुकतील, आपल्या मागण्या मान्य करतील, अन्यथा होणार नाही. काल मी कृषी आयुक्तांना भेटायला गेलो होतो. कृषी आयुक्ताला वेगवेगळे प्रश्न सांगितले. जो पीक विमाची पद्धत आहे पीक विमा देण्याची, ती पीक विमा देण्याची पद्धत रद्द करा म्हणलं. जुन्या पद्धतीने तुम्ही पीक विमा देताय, त्याच्यातले तुम्ही काही ट्रिगर बंद केलेत, सगळ्या गोष्टी सांगितल्या. काय ऐकून घेणार? ठीक आहे ठीक आहे, आम्ही शासन दरबारी कळवतो. शासन दरबाराला तर काही देणं घेणंच नाही. पावसाळी अधिवेशनात काही निर्णय होईल वाटलं, काहीच नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, हा आवाज आज जो आपण या ठिकाणी उठवलाय तो आवाज जोपर्यंत विधानसभेत जाणार नाही, मी बच्चू भाऊ कडूंना सुद्धा विनंती करणार आहे, आपला पुढचा मोर्चा विधानसभेवर असला पाहिजे. ज्या पद्धतीने यांचं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, एक लक्षात घ्या. त्या पद्धतीने आपण सगळे एकजूट करू, संपूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये गावगाव फिरू. काही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं, काही शेतकरी संघटना या ठिकाणी, शिवसेना आहे, सगळेजण काँग्रेसचे लोक आहेत, सगळेजण मिळून पूर्ण जिल्हा पिंजून काढू, सगळ्या शेतकऱ्यांना रस्त्यावरती घेऊ. परवा मी मोर्चा काढला होता पणगेश्वर कारखान्यावरती, तिथं मोर्चा काढत असताना सुद्धा मी सांगितलं होतं की बाबा आपण शेतकरी म्हणून एकत्र जमू. कुठल्या पक्षाने आंदोलन करतोय किंवा कुठला पक्ष नेतृत्व करतोय हा विषय नाही. आपण जोपर्यंत शेतकरी म्हणून एकत्र येणार नाहीत तोपर्यंत काही होऊ शकणार नाही. आणि आज आपण इथे एकत्र आलो, अतिशय चांगल्या पद्धतीने आंदोलन आपण करतोय. लोकशाही मार्गाने आमचं आंदोलन आहे, परंतु लोकशाही मार्गाने जर न्याय मिळत नसेल तर ठोकशाही मार्गाची सुद्धा आपल्याला तयारी करावी लागेल. आणि त्या पद्धतीचं पुढचं आंदोलन त्या पद्धतीचंच असेल याची सरकारनं सुद्धा नोंद घ्यावी, दक्षता घ्यावी. आणि या ठिकाणी मी आपलं लांबत चाललेलं भाषण थांबवतो, कारण या ठिकाणी अनेक जण बोलणार आहेत. मी विनंती करतो की पुढचं नाव सांगावं.
सत्तारभाई पटेलना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
शेतामधले सर्व काम सोडून, पेरणी, खुरपणी, निंदणी सगळं सोडून या ठिकाणी आज सर्व जमा झालेले माझे शेतकरी शेतमजूर भाऊ, त्याच्यासोबत मदतीला दिव्यांग आणि यासाठी सगळी चोख व्यवस्था बंदोबस्तासाठी असलेले माझे पोलीस बांधव. बघा, दोन्ही बाजूला शेतकरीच आहेत, रस्त्यावरती शेतकरी आणि ह्याच्या बंदोबस्तासाठी आलेले हे सुद्धा पोलीस भाऊ सुद्धा शेतकरी. आता लढाई खरी दोघांनी मिळून लढायची आहे. आता मला बरेच जण गोपनीयवाले भेटले, अंदर की बात बोलो म्हणले, अंदर की बात ऍक्टिव्हिटीज काय काय आहेत सरकारला कळवायच्या. मी म्हणलं पहिल्यांदा सांगतो की सरकारला कळवा की लोक लय बिघडलेत, हे तर बघतोच मला येत, हे कसं फिरते ते ह्याला बघतात, रूमने घेऊन यांच्या मागे लागतात. कारण ह्यांनी शेतीमालाला भाव तर दिलाच नाही, पण मागणाऱ्याला सुद्धा ही मारू लागले. शेतीमालाचं भावाचं कोणी बोल लागे बोलायला की त्याचा आवाज दाबायचं काम चालू झालंय. सरकार अस्तित्वात आहे का नाही? जसं की सरकार नावाची गोष्टच महाराष्ट्रामध्ये आता शिल्लक नाही आणि त्याच्या विरोधात जे खरं काय आहे त्याला आठवण करून द्यायची असली तरी ते द्यावी का नाही? त्याच्यामुळं आज सरकारचे सगळे प्रयत्न चालू आहेत. पोलीस यंत्रणेला लावून देत आहे, कारण शेतकऱ्याविरुद्ध शेतकऱ्याचीच पोरं. पोलीस मध्ये काय तुमचं तुम्हाला सांगतो, टाटा, बिर्ला, बजाज, अंबानी असे कोणी सुद्धा नाही या भावामध्ये. ह्यामध्ये सगळे पोलीस भोसले, जाधव, पठाण, पटेल, सय्यद हे असल्याच आहेत त्याच्यामध्ये. हे कदरून गेले शेतीमध्ये काही नाही म्हणून पोलीस मध्ये गेले. तुम्हाला सांगतो एवढं व्हालंय, इकडे बी आमचेच भाऊ, इकडे बी आमचेच. आणि दुसरी गोष्ट, देशाच्या सरहद्दीवर सुद्धा शेतकऱ्याचेच पोर आहेत. एका तरी मंत्र्याचं पोरग आहे का दाखवा बरं मला. हा, त्या सीमा बी आम्ही सांभाळायची, शेती बी आम्ही सांभाळायची, देशाला बी आम्ही सांभाळायचं. मला सांगा भावानो, आणि न्याय आम्हाला नाही. अरे आम्ही काय कर्ज माफी नाही मागितली, लक्षात घ्या. आम्हाला नको आहे माफी, आम्हाला कर्ज मुक्ती आहे. आणि ते ते बी शेकडो सिद्धांतासह सांगतो, आम्ही असं तोंडी बोलत नाही. एका शेतीमालाचं सांगतो, सोयाबीन आपल्याकडे जास्ती प्रमाणात घेत आहे. मीडियामध्ये देण्यासाठी हो का मी सकाळी लिहून आणलंय, एका एकरचा खर्च बसतोय सत्तेचाळीस हजार रुपये आणि निघतंय सहा क्विंटल सरासरी सोयाबीन. आणि चार हजारानं विकलं तर एका क्विंटलला तयार करण्यासाठी सात हजार पाचशे रुपये खर्च येतो एका क्विंटलचा, आणि सरकार घेते चार हजार समजा, म्हणजे एका क्विंटल मागे साडेतीन हजार रुपयाची लूट केली. अशी एका पिकाची सोयाबीनची जर लूट धरली बेचाळीस हजार कोटी रुपये महाराष्ट्रामधून सरकार लुटते. मग आमचं कर्ज किती आहे? एका पिकात जर बेचाळीस हजार कोटी, ऊसात किती कोटी, कापसात किती, उडीदमध्ये किती, मला सांगा तुरीमध्ये किती, म्हणजे आमचेच पैसे. हिशोबाला बसा, आम्ही हिशोब सांगतो. सरकारच्या मंत्र्यानं कोणत्या बी अर्थमंत्र्यानं बसावं आमच्या सोबत हिशोबाला, सगळा हिशोब काढू. तुझ्याकडे फिरले तर तू घे, आमच्याकडे फिरले तर एका मिनिटात द्यायला तयार आहोत आम्ही. आम्ही भीक नाही मागत, आम्ही लूट वापसी मागतो, हे लक्षात घ्या. तुम्ही जे लुटलंय शेतीमालाच्या भावामध्ये त्या लुटीची वापसी पाहिजे आम्हाला. आणि तुम्ही तुम्हाला कळालं होतं की शेतकऱ्याचं पाकिट आपण मारलंय, त्याला द्यायचंय म्हणून म्हणले. गाणं चालू होतं बघायचं, सातबारा कोरा कोरा कोरा. पुन्हा पुन्हा आठवण करून पोलिसांनी सांगितलं असेल तिकडे, तुमच्या नावानं बोंब लागली सगळे शेतकरी, काय करायचं ते काय केली रिपोर्टिंग सगळी. काय तर मला सांगतो, माझ्याकडे सगळे पुराव्यानिशी आणि काय खर्च लागतंय हे सगळं मी आणलेलं आहे भावानो. आपल्याला आता ही लढाई नेटानं चालवावी लागणार आहे. ही लढाई एका दिवसात आटोक्यात येईल असं चिन्ह आता बी नाहीये. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी म्हणून एकत्र आलो. या राष्ट्रध्वजाच्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र यायचं ठरवलं. आणि ही लढाई फक्त प्रहारची नाही, सगळ्या शेतकऱ्यांची लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. त्यासाठी सगळ्यांनी तयारी जमेल त्या मार्गाने आणि जवळ जवळ कधी सरकारमधले मंत्री आमदार येत असतील का लातूरमध्ये, त्या त्यावेळेला रूमने घेऊनच संतोष भाऊ मैदानात यायचे आणि त्यांना सांगायचे की अरे तुम्ही काय म्हणला होता, तुम्ही देतो म्हणला होता, आम्ही जे मागितलं आम्ही आमच्या शेतीमालाला भाव मागितलं आणि तुम्ही काय दिलं? भिकारचोट योजना आम्हाला कशाला दिल्या? एका तरी लाडक्या बहिणीने अर्ज केला होता का की मला तुमचे पैसे पंधराशे रुपये द्या म्हणून? कुणीही केला नाही. न मागितलेलं दिलं, ठीक आहे, आम्हाला त्याचा विरोध नाही, परंतु अरे तुम्ही बहिणीला दिलं पंधराशे रुपये, आमचं पाकिट मारलं आणि आम्हाला दिले. आता तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात यासाठी की लातूरमध्ये एका शेतकऱ्याने परवाला सोयाबीन विक्रीला आणलं, पन्नास हजार रुपयाची पट्टी आली होती आणि ते सोयाबीन विकून बस स्टँडवर आला आणि एका पॉकेट प्लेअरने त्याचा किस्सा आणला.
आणि ते रडायला की बाबा माझ्याकडे जेवायला बी पैसे नाही, गावाकडे जायला पैसे नाही म्हणायला लागलं. तेवढ्यात एक सज्जन माणूस आला. अरे कशाला रडताय काका म्हणले, की पाचशे रुपये धरा की. त्यानं म्हणलं काय सज्जन माणूस भेटलं बाबा. पाचशे रुपये घेतला, घरी आला, बायकोला सांगितलं की माझं पन्नास हजार पाकिट बस स्टँड मध्ये मारलं होतं, मला एक तेवढ्या गर्दीमध्ये एक सज्जन माणूस आला आणि मला पाचशेची नोट दिली म्हणला, आणि महागाई सुद्धा देऊ नका म्हणलाय, आणि त्याला आपल्याला जेवायला बोलवायचं म्हणलं घरी. दोन चार दिवसाला कळालं, ज्यांना तुला पाचशे रुपये दिले होते त्यांनाच तुझं पाकिट पन्नास हजाराचं आणलं होतं. अरे आमची सोयाबीन मध्ये लूट करताय. आणि लाडक्या बहिणी म्हणताय तुम्ही भाऊजी सोयाबीनच्या उत्पादनामधून शेतीमालाच्या उत्पादन म्हणून काही राहिना गेले म्हणून झाड हुडकीत फिरायले, इंद्रियचा डबा घेऊन फिरायले. आणि ह्याची लाज वाटू द्या जरा. महाराष्ट्रामध्ये दररोज चौदा शेतकरी पंधरा शेतकरी आत्महत्या करत आहेत. शेतीमालाचं खर्च सुद्धा भरून निघत नाही म्हणून. आणि तुम्ही काय मला देणार आहे कर्ज माफी? माफी हा शब्दच नाहीये, माफी गुन्हेगाराला दिली जाते. आम्ही कष्ट केले, आम्ही घाम गाळलाय, काय आयुष्य इमान राखणारे लोक आहे आम्ही. जोपर्यंत शेतीमालाला भाव मिळणार नाही तोपर्यंत कर्जमाफी कर्जमुक्ती काही सुद्धा नकोय. तुमच्या पापाचं तुम्ही जे पाप केलंय, शेतीमालाला भाव दिले नाही, हे तुमचं पाप आहे, तुम्ही फेडायचं सरकारनं. आणि ह्याच्यानंतर शेतीमालाला भाव घेतल्याशिवाय ही लढाई थांबणार नाही. धन्यवाद.
भाई उदय उदय गावरे साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. साहेब साहेब शेत साहेब हे शेतकऱ्याचं आंदोलन आहे. मी आपल्याला विनंती करतो की शेतकऱ्याचं आंदोलन शांततेत चालू आहे, कृपया आम्हाला शांततेमध्ये आंदोलन करू द्या. आपल्या आपणास विनंती करतो, कारण आपणही शेतकऱ्याचे लेकर आहेत. आपल्याला आपणास विनंती करतो की आम्ही शांततेमध्ये आंदोलन करत आहेत, आम्हाला शांततेचंच आंदोलन करू द्या.
अपना भिडू,
मी गवारे साहेबांना विनंती करतो की गवारे साहेबांना उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
अपना भिडू. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? जय जवान, जय जवान. शेतकऱ्याचं कर्ज, शेतकऱ्याचं कर्ज.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. बंधूंनो, आज प्रहार संघटनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जे रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे, या आंदोलनामध्ये सहभागी असणारे सर्व पक्षाचे नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, या राज्यामध्ये शेतकऱ्यांचा द्रोह करणार, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अवमान करणार सरकार आज तिथं सत्तेमध्ये. मी तर असणाऱ्या विविध पक्षाच्या लोकांना एवढं सांगेन, या पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीसच्या मांडीला मांडी लावून जर कोणी बसलं तर त्याला आम्ही माफ करणार नाही, हे लक्षात घ्या. तर ही लढाई पुढे जाईल, अन्यथा तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल, ही माणसं माणसात माणूस ठेवत नाही. काही दिवसापूर्वी या फडणवीसच्या डोक्यातूनच नागपूर ते गोव्यापर्यंत शक्तीपीठ महामार्ग चौघे बोलत होते, तोच महामार्ग जो आपल्या लातूर जिल्ह्यातून, विशेषतः लातूर, औसा, रेणापूर या तालुक्यातून जाणारा हा शक्तीपीठ महामार्ग, आणि यासाठी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार आहेत आणि शेतकऱ्याला पैसा दिला जाणार आहे, यासाठी विरोध चालू आहे. एकाही गावामध्ये शेतकऱ्यांनी आजपर्यंत मोजणी होऊ दिलेली नाही. ही सगळी शक्ती आपल्याला एकवटावं लागेल. संतोषराव बोलता बोलता सांगितलं, कोकाटेबद्दल जरा जास्त बोलायला पाहिजे. अजित पवार सारखा मूर्ख माणूस कोकाटेचं फक्त मंत्रीपद बदलून खाता बदलतोय, परंतु त्या मंत्रिमंडळातून काढून टाकत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. म्हणून अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असतील, ही सगळे सामान्य जनतेचे आणि शेतकऱ्यांचे विरोधी वागणारी माणसं आहेत. बंधूंनो, ही पुढची लढाई अतिशय अवघड आहे. कालपर्यंत तुम्हाला माहित असावं, कोकाटे पत्ते खेळत होता म्हणून विजय गाडगेने पत्ते दिले तर त्याचा राग आला आणि जीव घेणा हमला केला, पण पोलिसांनी साधी कलम लावली. परंतु काल आम्ही अधीक्षकाला भेटलो, तीनशे सातचं कलम म्हणजे एकशे नऊ अटेम्प्ट टू मर्डर हा त्या काय नाव त्याचं, त्या सूरज चव्हाणवर दाखल झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि डेड लाईन दिलेली आहे, पहाटे जामीन मिळते. पंचवीस तारखेपर्यंत जर त्याला एकशे नऊ खाली अटक नाही केलं तर पूर्ण लातूर जिल्हा बंद करण्याचा निर्णय सुद्धा आज आपल्याला घ्यावा लागणार आहे. बंधूंनो, हे तुमच्या आमच्या आंदोलनाला कीळ बसावी. चौगुले साहेब हे फार फार महत्वाचा, घोडके साहेब या ठिकाणी सत्तारबाई कीळ बसावी म्हणूनच या देवेंद्र फडणवीसानं जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. माहिती आहे का ताई तुम्हाला? हा जनसुरक्षा कायदा केवळ रस्ते रोको करू नका तर हे शासनाच्या विरोधात आहे, परंतु लोकशाहीने दिलेला महाअधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला घटनात्मक अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी माफ झाली पाहिजे, यासाठी आपण हे आंदोलन करतोय. आणि मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे इथं सगळे वक्ते हेच सांगणार आहेत की आता आम्ही एक सगळे एकत्रच येणार.
आमची एकजूट दाखवणार आणि अशा भ्रष्ट सरकारला पाय उतार झाल्याशिवाय राहत राहता कामा नये अशा पद्धतीचा दृढ निश्चय करूया. बोलण्यासारखं भरपूर आहे. पोलीस अधिकाऱ्यांकडे होते तिथं पाच मिनिटात संपला, इथं दहा मिनिटात संपवा. आमच्या सत्तर भाईने सांगितल्याप्रमाणे तुमचं आणि आमचं डीएनए एकच आहे. तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचीच लेकरं, म्हणून शेतकऱ्याचं ज्यावेळेस आंदोलन असतं ना त्यावेळेस थोडं शांततेनं संयमाने घेतलं पाहिजे अशी पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे. बंधूंनो, पुढचा काळ अतिशय वाईट आहे. वाईट परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांचे झेंडे वेगळे आणि आज आपण एका तिरंग्याखाली आपण एकत्र आलेलो आहोत. हा तिरंगा घेऊनच तुम्हाला आता ह्या पुढची लढाई लढवायची आहे. आम्हाला सगळ्याला शेतकऱ्यांचा मग ती कुण्या जातीचा आहे, कुण्या धर्माचा आहे हे देणं घेणं नाही. म्हणून या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. या ठिकाणी अनेक पक्षाचे लोक आलेले आहेत आणि चौगुले साहेब, संतोषराव, या पुढच्या काळामध्ये आपली एकजूट काय असते हे देवेंद्र फडणवीसला एकदा दाखवून देऊ. कारण त्या अगोदर आपण बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. मी बी म्हणणाऱ्याला गुडघे टेकावे लागलेले आहेत आणि हे तर काही फार काही काळजी करण्याचं कारण नाही. म्हणून या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण आलात. या आजूबाजूच्या शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला बच्चू कडू असतील, त्याचबरोबर काँग्रेसची माणसं असतील, राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, अमित भैया देशमुख असतील, आपले राजू शेट्टी असतील, आमचे जयंत पाटील असतील, हे सगळ्यांनी ज्यावेळेस हात देतील त्या हाकेला ओळ आपल्याला द्यायचा आहे. आणि या सरकारच्या विरोधामध्ये एक प्रचंड असं वातावरण तयार करून पुन्हा जर चांगले दिवस यायचे असतील तर पुन्हा एकदा शेतकरी एकजूट दाखवलीच पाहिजे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. पुन्हा एकदा घोषणा द्या. घोषणेचा काही नाही आहे का? पोलिसांचा काही विरोध आहे का? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, भारत माता की, भारत माता की. शेतकऱ्यांची कर्जमाफी, अरे शेतकऱ्यांची कर्जमाफी. शक्तीपीठ रद्द झालं. अरे शक्तीपीठ महामार्ग रद्द, अरे शक्तीपीठ महामार्ग रद्द. जलसुरक्षा विधेयक रद्द झालं. जलसुरक्षा विधेयक रद्द, जलसुरक्षा विधेयक रद्द. धन्यवाद.
मराठा महासंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार सुरेश साहेब यांना विनंती करतो की आपण उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
आजच्या शेतकऱ्यांचे कैवारी बच्चूभाऊ कडू यांच्या महाराष्ट्रामध्ये चालू असलेल्या चक्काजाम आंदोलनाला अखिल भारतीय मराठा महासंग्राम संघटने.